जसं की आज आपण पाहतो की समाज माध्यमाचा भरपूर वापर केला जात आहे आणि त्यामध्ये आपले जे विद्यार्थी आहे, आज की जो पीढ़ी है, वो किस तरह से सारे समाज माध्यमों का उपयोग करके किस तरह से अलग दिशा की ओर जा रही है। जैसे कि समाज माध्यमों का अच्छा भी इस्तेमाल है और बुरा भी इस्तेमाल है. तो मैं अपने छात्रों के ऊपर एक, जैसे कि दुडुक नारायण सर ने अभी कहा कि हमारे यहाँ पर विद्यापीठ की भी परीक्षा होने वाले है और अंतर्गत मूल्यांकन की परीक्षा होने वाली है. तो मैं अपने छात्रों के लिए यहाँ पर एक कविता सादर कर रही हूँ. उसका हमें पता न चला, उसका हमें पता न चला, न जाने हम कल्पना की किन वादियों में खो गए, न जाने हम कल्पना की किन वादियों में खो गए, उसका हमें पता न चला, उसका हमें पता न चला. व्हाट्सएप, फेसबुक, ट्विटर, इंस्टा के, व्हाट्सएप, फेसबुक, ट्विटर, इंस्टा के इस माया जाल में सब कुछ प्यारा प्यारा, न्यारा न्यारा लगने लगा, उसका हमें पता न चला. टेक्स्ट मैसेज को खंगालते खंगालते, टेक्स्ट मैसेज को खंगालते खंगालते रात से दिन, दिन से रात होने लगी. टेक्स्ट मैसेज को खंगालते खंगालते रात से दिन, दिन से रात होने लगी, उसका हमें पता न चला, उसका हमें पता न चला. यूट्यूब, फेसबुक महाराज के चलते, यूट्यूब, फेसबुक महाराज के चलते अध्यापकों का महत्व हमें पता न चला, अध्यापकों का महत्व हमें पता न चला. समय बीतता चला गया, समय बीतता चला गया, एग्जाम फॉर्म की डेट आई. समय बीतता चला गया, एग्जाम फॉर्म की डेट आई और चली गई. समय बीतता चला गया, एग्जाम फॉर्म की डेट आई और चली गई, उसका हमें पता न चला, उसका हमें पता न चला. स्टेटस पर अपना फोटो रखकर, स्टेटस पर अपना फोटो रखकर कितने लाइक्स और कमेंट्स मिले इसे देखने के चक्कर में, स्टेटस पर अपना फोटो रखकर कितने लाइक्स और कमेंट्स मिले इसे देखने के चक्कर में उधर कक्षा में असाइनमेंट टेस्ट हुई, उसका हमें पता न चला, उसका हमें पता न चला. जैसे तैसे लेट फीस जमा कर, जैसे तैसे लेट फीस जमा कर फॉर्म को सबमिट किया, जैसे तैसे लेट फीस जमा कर फॉर्म को सबमिट किया. एक दिन वह भी आया, एक दिन वह भी आया, एग्जाम में किस पेपर का कौन सा चैप्टर था उसका हमें पता न चला, उसका हमें पता न चला. धन्यवाद सर.
बहुत बढ़िया.
शीर्षक आहे माझ्या प्रीतीचं नाव. काळजाच्या ठोका ठोका, काळजाच्या ठोका ठोका, गाणं म्हणे प्रीतीतच, रक्ताच्या थेंबा थेंबात नाव दिसे मला माझ्या प्रीतीचं. काळजाच्या वेदना त्या किती किती कर्तव्य त्या, त्या वेदनेतही मला दिसे माझ्या प्रीतीचं नाव. शब्दाचे बोल हे, शब्दाचे बोल हे काळजाला भिडतात, शब्दाचे बोल हे काळजाला भिडतात, त्या भिडणाऱ्या शब्दात मला नाव दिसे माझ्या प्रीतीचं, मला नाव दिसे मला माझ्या. श्वासाचे कणकण, श्वासाचे कणकण काळजास भिडतात, श्वासाचे कणकण काळजास भिडतात, त्या भिडणाऱ्या शब्दात मी नाव शोधे माझ्या प्रीतीचं, मी नाव शोधे माझ्या प्रीतीचं. ऐकतो अभंग, ऐकतो अभंग, गातो संतवाणी, ऐकतो अभंग आणि गातो संतवाणी, त्या वाणीमध्ये मला दिसे माझ्या प्रीतीचं नाव, माझ्या प्रीतीचं नाव.
आहे. आणि माझ्या कवितेचं नाव शीर्षक आहे सासू आणि सून. यांच्यावर प्रत्यक्ष घटनेवर आधारित माझी कविता आहे. सकाळची वरणे चांगलं असतं ते कावळ्याची, सकाळची वरणे चांगलं असतं ते कावळ्याची, या सासू आणि सुनेपेक्षा. नेहमी भांडण तंटे करत असता घरात, यामुळे कोण येते नाही अंगणाच्या दारात. नेहमी भांडण तंटे करत असता घरात, यामुळे कोण येते नाही अंगणाच्या दारात. सुख दुःखाच्या विसरे करतात, सुख दुःखाच्या विसरे करतात, त्यांच्या भांडणात ते मग्न असतात. पाहुण्यांच्या समोर एकाला एक मिठी मारतात, पाहुण्यांच्या समोर एकाला एक मिठी मारतात, त्या गेल्यावर युद्धाला सुरुवात होतात. त्यांच्या युद्धामध्ये सुनाच्या मध्ये लाटणं तलवार, त्यांच्या युद्धामध्ये सुनाच्या मध्ये लाटणं तलवार, तर सासूच्या मध्ये पोलपट ढाल. एकाला एक उपमा देत म्हणतात, एकाला एक उपमा देत म्हणतात, कधी म्हैस तर कधी डुक्कर, यांना पाहून घरच्या लोकांना येत असेल चक्कर. असे जर असेल तर घर सुधरेल कधी, असे जर असेल तर घर सुधरेल कधी. जेव्हा सासू असावी संसारी तेव्हा सून सुधरावी. धन्यवाद.
गुरुसाळे माधव आहे का?
तुमचा काळ सर चांगला असेल, पण कदाचित आमचा काळ असा नाही की प्रेम हे प्रेमासारखं आम्हाला तर वाटत नाही. वाटत तर सोडा, अनुभवायला तर मिळतच नाही, पण पाहायलाही मिळत नाही. हे आजच्या काळातली आमची सर, खरं सांगतो, आमच्या काळातली की नाही खरंच महत्वाची बाब आहे सर. प्रेम अनुभवायला मिळत नाही, पाहायलाही मिळत नाही, म्हणजे कमालच आहे. मिळतं.
राष्ट्रीय प्रश्न आहे.
तशातलं काय नाही, मिळतं, आई वडिलांचं मिळतं, सगळं मिळतं, पण तुमच्या कविता जसं आम्ही पाहता तसं प्रेम आम्हाला मिळत नाही. मला हे म्हणायचं.
मिळेल, मिळेल, तुला तशी शुभेच्छा.
तर मी इथं बसलो होतो सर, माझे मित्र म्हणतात, तू काय कवी आहेस का? इथं बघ किती मोठे मोठे कवी आहेत, नांदेडचे कवी. मग एक मित्र म्हणतो, तू पण कदाचित कधी तर येशील. मग दुसरा म्हणतो, त्याने काय येणार, याने कविताच म्हणत नाही, फक्त उभे यमक जुळणारे शब्द म्हणतो. तर तुमच्यासाठी एक शेर आहे, ऐका. इस जग में जितने जुल्म नहीं उतने सहने की ताकत है. इस जग में जितने जुल्म नहीं उतने सहने की ताकत है. तानों के शोर में रहकर भी सच कहने की आदत है. मैं सागर से भी गहरा हूँ, मैं सागर से भी गहरा हूँ, तुम कितने कंकड़ फेंकोगे, मिटने वाला मैं नाम नहीं, तुम कब तक मुझको रोकोगे. माझ्या कवितेचं नाव आहे प्रेमाचे मोहजाल. आता कॉलेज म्हणलं की प्रेम होतं, प्रेम नाही तर नाही पण आकर्षण तर नक्कीच होतं. तशावरतीच माझी कविता आहे. कॉलेजचे ते रंगीन दिवस होते. रंगीन म्हणजे काय हा प्रश्न असेल आता तुमचा. कॉलेजचे ते रंगीन दिवस होते, रंगीन म्हणजे काय तर सगळीकडे पसरला होता प्रेम या खेळाचा मोहजाल. हे सगळं पाहून आता मलाही कसं तरीच होत होते. हे सगळं पाहून आता मलाही कसं तरीच होत होते. ते सर्व जग माझ्यासाठी जणू काय काल्पनिकच होते. यातच अप्सरापेक्षाही सुंदर मुलगी. आता कसलीही मुलगी जाऊ द्या, एखाद्या मुलाला जर बघली तर तिने अप्सरापेक्षा सुंदर दिसते. यातच अप्सरापेक्षाही सुंदर मुलगी माझ्याकडे पाहताना दिसली. मी तिच्याकडे पाहताच ती तोंड तिकडे करून गालात हसली. मी तिच्याकडे पाहताच ती आपले तोंड तिकडे करून गालात हसली. असले तसले आणि कसले कसले, असले तसले आणि कसले कसले इशारे करून ती थेट माझ्या काळजात बसली. असे इशारे रोज येत होते, असे इशारे आता रोज रोज येत होते. प्रेमात वेडे झालेले माझे पहिलेच मन, प्रेमात वेडे झालेले माझे मन आता फार बेचैन होत होते. माझ्या बेचैन मनाला चैन काय मिळना, माझ्या बेचैन मनाला चैन काय मिळना. यातच मित्रांकडून कळालं मला, तिला पाहिजे होता हे फक्त खेळणा. आता बघा, खेळणा, 4 दिवस खेळ खेळून खेळणा झाला आता जुना. चार, आता हे प्रेम नव फक्त मोहजाल म्हणजे अट्रॅक्शन. अट्रॅक्शन म्हणले की 4 दिवस चालते प्रेमाखातर. तर 4 दिवस खेळ खेळून खेळणा झाला आता जुना. काय सांगू तुम्हाला, असाच लावला तिने माझ्या खऱ्या प्रेमाला चुना. तिच्यासाठी एक शायरी आहे मित्रांनो, ऐका. मालूम होती फितरत तुम्हारी, मालूम होती फितरत तुम्हारी तो इतना इश्क नहीं करते. मालूम होती फितरत तुम्हारी तो इतना इश्क नहीं करते. तुम जिस्म के शौकीन हो ये हम कैसे समझते. जाओ अपनी बाहों में किसी गैरों को सुलाना सुनो, जाओ अपनी बाहों में किसी गैरों को सुलाना सुनो, अब मुझे तुम्हारी कभी शक्ल मत दिखाना. धन्यवाद.
मला माहिती नाहीये तुम्ही किती म्हणजे कशा कशा कविता ऐकल्या माझं खाली फिजिक्सचं प्रॅक्टिकल एक्झाम चालू होतं, ते देत देत मी प्रेझेंट करायला तुमच्यासमोर आली आहे. माझी कविता थोडी सिरियस आहे.
किती छान बोलते, त्याबद्दल एकदा टाळ्या वाजवा.
आजकाल तुम्ही पाहत असाल, जेव्हा आपण टीव्ही चालू करतो तर आपल्यासमोर एक सिनारिओ आपल्याला आजकाल बघायला मिळते. तर माझ्या कवितेचं शीर्षक आहे बांधिलकी. अनेक अंधारांच्या रात्री गेल्या, अनेक अंधारांच्या रात्री गेल्या, सकाळ स्वातंत्र्याची झाली तेव्हा. अनेक अंधारांच्या रात्री गेल्या, सकाळ स्वातंत्र्याची झाली तेव्हा. देऊन त्याग बलिदान समर्पण, देऊन त्याग बलिदान समर्पण, स्वातंत्र्य आम्हाला मिळाला हा. कुणी सोडलं घरदार, कुणी त्यागिला सुखी संसार. कुणी सोडलं घरदार, कुणी त्यागिला सुखी संसार. करावयास आम्हा पारतंत्र्या पार, तेव्हा मिळाला हा सुटकेचा श्वास. करावयास आम्हा पारतंत्र्या पार, तेव्हा मिळाला हा सुटकेचा श्वास. लढताना देशासाठी नव्हता जातीभेद, रंगभेद, ना हिंदू मुस्लिमचा नारा. लढताना देशासाठी नव्हता जातीभेद, रंगभेद आणि हिंदू मुस्लिमचा नारा. फक्त आणि फक्त होता एकच ध्यास, एकच विश्वास, वाचवूया आपल्या भारत राष्ट्र, वाचवूया आपल्या भारत राष्ट्र. जर नसेल आठवत तर आठवा त्या स्वातंत्र्य सैनिकांच्या गाथा. जर नसेल आठवत तर आठवा त्या स्वातंत्र्य सैनिकांच्या गाथा. चढले ते फासावर, कटवला त्यांनी माथा. चढले ते फासावर, कटवला त्यांनी माथा. तिथे नव्हते म्हटले त्यांनी माझा धर्म नव्हे हिंदू आणि मुसलमान. तिथे नव्हते म्हटले त्यांनी माझा धर्म नव्हे हिंदू आणि मुसलमान. उरी बाळगला होता त्यांनी फक्त भारतीय होण्याचा अभिमान. उरी बाळगला होता त्यांनी फक्त भारतीय होण्याचा अभिमान. जरी जरी मिळाले हे स्वातंत्र्य आम्हास आज, जरी मिळाले हे स्वातंत्र्य आम्हास आज, तरी विचार पारतंत्र्य करतोय आजकाल आपण फार. जरी मिळाले स्वातंत्र्य आम्हास आज, तरी विचार पारतंत्र्य करतोय आजकाल आपण फार. जातीभेदाच्या या विचारसरणीचे, जातीभेदाच्या या विचारसरणीचे होत आहोत आपण वारसदार, होत आहोत आपण वारसदार. राजकारण्यांच्या भाषणांनी, राजकारण्यांच्या भाषणांनी नका बिघडवू आपला सामाजिक सलोखा. राजकारण्यांच्या भाषणांनी नका बिघडवू आपला सामाजिक सलोखा. जपा बांधिलकी अन विसरा हा भेदभाव, जपा बांधिलकी अन विसरा हा भेदभाव. नको विसरू आपली भारतीय संस्कृती आणि नको विसरू हा नारा. नको विसरू आपली भारतीय संस्कृती आणि नको विसरू हा नारा. आम्ही भारताचे लोक आणि भारत राष्ट्र हा आमचा सारा. भारत राष्ट्र हा
वा. समोर खताळ सर बसलेले आहेत आणि आपल्या
जिंदगीवर आहे, लाईफ पर. एक प्यारा सा नगमा है जिंदगी, एक फूल की कली है जिंदगी. छोटे मोटे पड़ाव आते, कुछ ना कुछ बता जाते. जीना है कैसे ये दुख बताते हैं, तो हंसना है कैसे ये खुशी बताती है. तुझ पर क्या क्या लिखूं ए जिंदगी, बस इतना बताना है कि आए हैं तो खुशी से जियो, मरना तो एक दिन सबको है. कल की फिक्र में अपना आज मत बर्बाद करो, कल कल का कल देखा जाएगा, जो कल आएगा एक सीख दे जाएगा. बताना है अपना जो कुछ बता जाएगी, हमें रोज रोज एक खुशी दे जाएगी. बताना तो बहुत है तेरे लिए ये जिंदगी, पर क्या करूं, टाइम ही बस नहीं हो पाएगा.
वा, वक्त वक्त की बात है. यानंतर श्री DN More, एक छोटी कविता.
श्वास आणि विश्वास हे उल्लेख आलेला आहे आणि योगायोग मी कविता श्वास ही आणलेली आहे.
वा.
माझ्या कवितेचं नाव आहे श्वास.
सर्वांचा श्वास चांगला चालू राहो अशी या निमित्ताने आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया.
ऊन पाऊस वादळ वारा, ऊन पाऊस वादळ वारा, पाहिल्या होत्या पडत्या गारा, गोठलेल्या गारठलेल्या, गोठलेल्या गारठलेल्या, बर्फाखालून वाहलेल्या, पाहिल्या होत्या प्रवाह धारा. ऐकून वाचून जमलं होतं, ऐकून वाचून जमलं होतं, शिकलं होतं राहायला एकटं. अविश्वासाच्या दलदलीत रुजेल का विश्वासाचं रोपटं, अविश्वासाच्या दलदलीत रुजेल का विश्वासाचं रोपटं. धन्यवाद.
वा. आता यानंतरची गझल.